झालं का? हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी एक नऊवारी शिवणार आहे, लावणी नऊवारी, तर तीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथे बघा, ही माझ्याकडं नऊवारीसाठी ही डिझायनर साडी आलेली आहे, तर तीच मी कट केलेली आहे. आणि याच्या अगोदर पण मी सिक्वेन्स वर्कमध्ये ब्लॅक कलरची शिवली, पण त्याचा व्हिडिओ मला शेअर करायला नाही झाला, कारण त्या कस्टमरने लगेच घेऊन गेले ती. तर इथे बघा, हे मी पॅन्टचं सलवारसारखं असं कट केलेलं आहे, हे कष्टासाठी कट केलेलं आहे. तर हे कटिंग कष्टाचे आहे. त्याच्यानंतर हा पदर कट केलेला आहे, तर बघू शकता, तर असा पदर आहे, अशी साडी डिझायनर ही. तर याची लावणी साडी शिवायची आहे. तर हा पदर कट केलेला आहे, जवळजवळ 2.5 मीटर हा पदर आहे. त्याच्यानंतर आणखी बॉटमसाठी सुद्धा हे कट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हा बॉटम झालेला आहे सलवारचा आणि तो काष्टन पदर. तर एवढेच हे लागतं लावणी साडीसाठी, फेस टू फेस असते लावणी, फिटिंगमध्ये लावणी असते. तर एवढं कापूनसुद्धा आपल्याकडे हे साडीचा कपडा उरलेला आहे. तर ही नवीच साडी होती. तर इथे बघा, ब्लाऊज पीस पण त्याला हे आलं आहे, ब्लाऊज पीस मिळून ही एवढी साडी आपल्याकडे उरलेली आहे. तर हे बघू शकता. आणि ब्लॅक साडीचं मला व्हिडिओ काढायला नाही झाला, पण ती पण तुमच्याबरोबर शेअर करणार होते, कारण खूप उशीर झाला, मग कस्टमर न्यायला आलं. तर हा पीस आहे, हा कटोरी शिवायचा आहे, पॅडेड ब्लाऊज आहे, हा पण डिझायनर ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते ही लावणी साडी हे बघा माझ्याकडे आहे. तर अशीच आपल्याला ही स्टिच करायची आहे, तर बघू शकता. तर इथे बघा, ही सलवार आहे, सलवार अस्तर लावून अशी स्टिच करायची. त्याच्यानंतर हे बघा कष्ट आहे इकडं, असं दाखवते तुम्हाला म्हणजे समजेल. तर हे बघा, तर हा काष्टा आहे आणि हा पदर आहे. तर ब्लॅक कलरचे मी अशा सिक्वेन्समध्ये आज शिवले आहे. त्याच्यानंतर ही लेस वगैरे ही लावलेली आहे, ही पण लेस ब्लॅक साडीला ही अशीच लेस लावलेली आहे, थोडं चेंज. तर इथं तुम्हाला नाही दाखवायला म्हणून मी तुम्हाला दाखवते आता. तर अशी लेस अशी कष्टाला लावलेली आहे, पदराला पण लावलेली आहे इकडे. आणि हा पदर आहे. तर अशी साडी आपल्याला ही गुलाबी कलरची स्टिच करायची आहे, पण ही कस्टमरची आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यावर शेअर करेन, याचा व्हिडिओ उद्या येईल. तर कसे वाटतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.